सर, तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनात महाराष्ट्र सहित देशभराकडे बघितलं जातं आणि नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज महत्वाचा विषय तुम्ही घेऊन आले होते, काय भावना?
भावना म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिरपाडा गाव झाला, रोडपाली, कळंबोली सर्व गाव आहे, त्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि त्याच्यामध्ये आज व्यवस्थित तुम्हाला शेवाळे साहेबांनी समजून सांगितलेलंच आहे. तर खरंच आज त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याला त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमचे गाववासी आहेत सर्व त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप शुभेच्छा आहे.
सर, आंदोलनाची दिशा आता इथे पुढे थांबवण्यात येणार आहे की नेमकं काय?
जसं आम्हाला मार्ग दिसेल तसं आम्ही चालणार आणि आज आम्हाला सुभाष गायकवाड जसं आम्हाला त्यांनी तो त्याचा कार्य तो पुढे राहतो, आम्ही त्याच्या पाठीमागे असतो. तिथे तो आम्हाला सांगेल तिथे उभा राहा, तिथे आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
सर, तुमचं नाव काय? आज या मीटिंगमध्ये तुमची महत्वाची भूमिका होती, काय काय नेमकं सांगण्यात आलं?
मी डेप्युटी इंजिनियर काजरेकर, पुन्हा MSRDCला असतो. आणखीन आताचं जे आंदोलनाच्या संदर्भामध्ये मीटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर ते जे ब्रिजचं आणि अंडरपासचं जे काम आहे तर त्याचा आपल्याकडून एक प्रस्ताव शासनाकडून केंद्र शासनाला गेलेला आहे.
सर, कोणकोणत्या बाबींवर आज या मीटिंगमध्ये खरं तर महत्वाचं लक्ष देण्यात आलं?
त्याच्यामध्ये
पाहायला गेलं तर वारंवार निवेदन देऊन या सगळ्या गोष्टींमध्ये मतभेद जो होता तो कुठेतरी निस्सारण होताना दिसला.
हो. नाही, मतभेद वगैरे असं काही नव्हता.
काय सांग?
फक्त काय होतं, कम्युनिकेशन गॅप होती. आपल्यामध्ये होणारा जो संपर्क होता तो संपर्क नसल्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण काय केलेलं आहे की आपला जो प्रस्ताव आहे तो आपण आता केंद्र शासनाला पाठवलेला आहे, इव्हन शासन स्तरावर सुद्धा गेलेला आहे. आणखीन अजून एक त्याचा जो मेन ब्रिजेसचं जे काम आहे त्याचा प्रस्ताव आपला गेलेला आहे तिथे केंद्र शासनाकडे.
स्थानिकांनी जी मागणी केली आहे, इथले भूमिपुत्र आहेत, तर ती मागणी तुमच्या नजरेने योग्य आहे का?
हो,
तुम्हाला काय वाटतं, ही मागणी बरोबर आहे का?
हा, ते जे अंडरपास आणि फ्लायओव्हरची जी मागणी आहे ते योग्य आहे. आणि असा एकच नाही प्रस्ताव, अशी जवळपास 10 प्रस्ताव आम्ही केलेले आहेत आणि ते सगळ्याचा एक कन्सल्टेटेड रिपोर्ट आमचा गेलेला आहे केंद्र शासनाला.
आणि अजून एक संपूर्ण ह्याचा अजून एक जास्त डिटेल असा रिपोर्ट आहे की ज्याच्यामध्ये इतर राहिलेले पॉईंट आहेत ते आमचं प्रस्ताव करायचं काम सुरू आहे. ते झालं की आम्ही तुम्हाला परत कम्युनिकेट करू सगळ्यांना.
भूमिपुत्र किंवा नागरिकांच्या माध्यमातून आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर सिडको प्रशासन असेल किंवा सिडको कामगार असतील ते आम्ही काम करू असे आश्वासन देतात, पण काही दिवसानंतर पुन्हा ते दुर्दशा होते. त्याकडे कशा प्रकारे पाहता आणि काय आश्वासन?
बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये कसं आहे की हा रस्ता मूळ केंद्र शासनाचा आहे. हा रस्ता आम्ही फक्त त्या ह्याच्यासाठी सध्या आमच्याकडे फक्त त्याची देखभाल दुरुस्ती आहे, म्हणजे खड्डे भरणे किंवा अशा प्रकारची जी दैनंदिन देखभाल दुरुस्ती आहे तेवढ्या पुरता आहे. त्याच्यामुळे मूळ स्वरूपाचं जे काम आहे ते आम्ही काही करू शकत नाही, कारण त्याचे फंड्स जे आहेत ते केंद्र सरकारने दिले पाहिजे. त्यांनी जर दिले तर आम्ही काम करू शकतो. मग त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो आपण पाठवलेला आहे केंद्र शासनाकडे.
मला एक असं म्हणायचं आहे की काही अधिकारी लोक आहेत की किंवा आंदोलनकर्ते आहेत, त्यांना फक्त तात्पुरती स्थगिती देण्यापुरतंच म्हणजे गोड बोलतात का खरंच काम करून देतात?
नाही नाही, असं काही हे नाही. ते आता मी जवळपास मी आता त्याला दाखवलं की आमचा सुरुवातीपासूनचा जो करस्पॉन्डन्स कसा आहे तो चालू आहे. पण काय होतं की केंद्र शासन आणखीन आपलं राज्य शासन ह्याच्यामधला जी प्रोसिजर आहे ते करायला तिथपर्यंत त्याला थोडासा वेळ लागतो. सगळे
एखादी रस्ता होत असताना मग तुम्ही गावाल्याचा किंवा याचा सहभाग का घेत नाही?
नाही, ते आता त्या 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 वेळच्या रिक्वायरमेंट, त्या त्या वेळच्या मागणीप्रमाणे रिक्वायरमेंट प्रमाणे तो रस्ते झालेले असतात.
घ्यायलाच पाहिजे ना, म्हणजे हे वेळ येणार नाही.
आता ट्रॅफिक आपला प्रचंड वाढतो, शहरीकरण प्रचंड वाढलेलं आहे. रोजच्या रोज आपण बघितो एखादं गाव आपल्याला ओळखू सुद्धा येत नाही कधी कधी वरून जाताना, अशी परिस्थिती आहे. वाहनांची संख्या बेसुमार वाढते. मग याला काय, आपण जे पूर्वी केलेलं काम असतं ते आपल्याला वाटायला लागतं कमी पडतं म्हणून. आता पूर्वी लोक सायकल वापरायची, मग मोटरसायकल आली, मग कार आल्या, एवढी स्थित्यंतर झालेली आहे, त्याला आपल्याला तोंड द्यावंच लागेल.
सर, आपल्या हद्दीतले MSRDC जेवढे रस्ते आहेत, पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये जाहिरातीच्या फलकांबाबत एक नोटीस आता आपण जारी केलं होतं, ते अनधिकृत आहे, त्याबाबत काय सांगू शकाल सर? काय कल्पना आपल्याला?
नाही नाही, त्याच्यात जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहे, ते आम्ही महानगरपालिकेला कळवलेलं आहे. अर्थात आत्ताचा आपला विषय तो नाहीये, त्याच्यामुळे आपण हा विषय इथे थांबवून टाकू.
देखील सूर्य वारंवार लढा तुम्ही दिलेला आहे, प्रशासनाकडून वेगवेगळी उत्तरं किंवा डावलण्यात देखील आलेलं होतं. त्यानंतर मात्र आता तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर समाधानकारक उत्तरं मिळालेली आहेत का? पुढची प्रोसेस तुम्हाला पटलेली आहे का?
पुढची गोष्ट म्हणजे अशी आहे की साहेब आज मिटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर थोडंसं मला ते याच्या पत्रावरून थोडंसं वाटायला लागलं की ब्रिज होण्याची शक्यता आहे. आणि रामदास शेवाळे बापू आहेत, ते आता मला वाटतं लवकर त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांची मिटिंग लावतील आणि मला थोडे बापूंच्याकडे बघून असे वाटतं की ते लवकर ब्रिजचं काम होईल असं मला आशा वाटते. जसे प्रभुदास भोईर आणि धर्मनाथ भोईर दादा आणि अनिल नाईक आणि जीवन गायकवाड, आम्ही सर्व एकत्र प्रत्येक मिटिंगला आम्ही एकत्र असतो. पण यावेळेला थोडेसे त्या मिटिंगमध्ये थोडं वाटलं की त्यांचं पत्र आले की त्याच्यावर वाटलं की मंजूर होईल असं आशा आहे, शाश्वती मिळाली.
सर, तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनात महाराष्ट्र सहित देशभराकडे बघितलं जातं आणि नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज महत्वाचा विषय तुम्ही घेऊन आले होते, काय भावना?
भावना म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिरपाडा गाव झाला, रोडपाली, कळंबोली सर्व गाव आहे, त्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि त्याच्यामध्ये आज व्यवस्थित तुम्हाला शेवाळे साहेब समजून सांगितलेलंच आहे. तर खरंच आज त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमच्या गावाचे आहेत, सर्व त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप शुभेच्छा आहे.
सर, आंदोलनाची दिशा आता इथे पुढे थांबवण्यात येणार आहे की नेमकं काय?
जसं आम्हाला मार्ग दिसेल तसं आम्ही चालणार आणि आज आम्हाला सुभाष गायकवाड जसं आम्हाला त्यांनी तो त्याचा कार्य तो पुढे वाहतो, आम्ही त्याच्या पाठीमागे असतो. तिथे तो आम्हाला सांगेल तिथे उभा राहा, तिथे आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
सर, प्रशासनाकडून काय तुम्हाला प्रत्युत्तर मिळालेले आहेत, काय सांगा?
बरेच वर्षापासून हा लढा चालू होता, पण या लढ्याला कधी यश येत नव्हतं. आज सुभाषजी गायकवाड आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाला आणि MSRDCला आज या ठिकाणी नमतं केलेलं आहे. नमतं करण्याचं कारण की इथे अनेक संसार उद्ध्वस्त झाले, त्या रस्त्यावरती अनेक लोकांचे अपघात झाले, अनेक जिवंत हानी झाली, पण याचा बली कोण, हा बली कोणाच्या अंगावर टाकायचा? कारण की इथं कोणतंही प्रशासन या ठिकाणी आपली बाजू व्यवस्थित मांडत नाही. आताही या परिस्थितीत आम्ही पोलीस स्टेशनला आलो, आजही त्यावेळी आम्हाला जे उत्तर देण्याचे अपेक्षित होते तो उत्तर त्यावेळी फक्त आम्हाला त्या पुरतं ठेवलेलं आहे. पण हा लढा का थांबणार नाही. इथलं डिपार्टमेंट किंवा इथलं कुठल्या शासन प्रवृत्तीला आम्ही जुमानणार नाही आहोत. जर त्यावेळी हा लढा जर आम्हाला व्यवस्थित रीतीने पार केला नाही तर शिवसेनेचे ते नेते आहेत, जिल्ह्याचे ते या ठिकाणी अध्यक्ष आहेत, शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, RPIचे आहेत, भीमशक्ती आहेत, हा राहणार आहे.
हे आपला नंबर आहे.
28 घेतले.
तुम्ही बोला मग.
रोलिंग. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी खरं तर महत्वाच्या विषयांवर चर्चा झालेली आहे. सामाजिक सुविधा ज्या नागरिकांना कुठेतरी आणखीन वेळ लागत चाललेला आहे, आज तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी भेट दिलेली आहे, अनेक पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. काय भावना आहे?
आमचे मित्र आहे सुभाषजी गायकवाड, हे भीमशक्ती संघटना रायगडचे मला वाटतं जिल्हाध्यक्ष आहेत आणि यांच्या ह्या माध्यमातून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ह्या भागामध्ये काम करतायत. आणि त्यांची जनसामान्य लोकांच्या ज्या अडचणी त्या संदर्भात ते कायमच आवाज उठवत असतात. त्या संदर्भात रोडपाली जंक्शन आहे, त्या ठिकाणी एक फ्लायओव्हर व्हावा यासाठी ते 2 वर्ष झाले त्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्याचा पाठपुरावाला कुठेतरी यश मला वाटतंय आल्यासारखं आज दिसत आहे. कारण त्यांनी येत्या 24 तारखेला आंदोलनाचा इशारा दिला होता, त्या संदर्भात खऱ्या अर्थानं आज बैठक लागू दिली आहे.
परंतु त्या बैठकीमध्ये ह्यांना 6 मार्चला एक पत्र आलंय की त्या जंक्शनसाठी 112 करोड रुपये शासनाने, केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या आधिपत्याखाली येत असल्यामुळं केंद्रानं 112 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि यासाठी त्यांनी मागच्या आठवड्यात नितीनजी गडकरी साहेब यांनाही खऱ्या अर्थानं ते भेटून आले. सर्वप्रथम मी सुभाषरावांचं आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो की त्यांच्या येड्याला त्यांच्या हा लढा आहे, ह्या लढ्याला कुठेतरी यश येण्यासारखं दिसतंय. आज MSRDCचे सर्व अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या माध्यमातून एक संयुक्त बैठक आज आयोजित केली होती. ह्या बैठकीमध्ये येणाऱ्या 24 तारखेचं आंदोलन आपण करू नका, सरकारच्या माध्यमातून काही पत्रव्यवहार त्यांनी आम्हाला दाखवला, त्या माध्यमातून पुढील कालखंडामध्ये त्या ब्रिजचं ओव्हरफ्लायचं लवकरच काम चालू होईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलंय. त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतल्या, आमच्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या. त्यांची अडचण अशी होते की केंद्र आणि महाराष्ट्र शासन हे दोघांच्या संयुक्त विद्यमान हा फ्लायओव्हर होणार आहे. काही दिवसापूर्वी या विभागाचे खासदार श्रीरंगप्पा बारणे यांच्याकडे सुद्धा यांनी हा पाठपुरावा केलेला आहे. त्यांची आम्हाला मदत येणाऱ्या कालखंडामध्ये होणार आहे. आणि या सर्व मदतीचा ओघानं सुभाषरावांचं जे म्हणणं आहे त्याला यश येणार कुठेतरी आता दिसून येत आहे.
तर पाहायला गेलं तर सुभाष गायकवाडच्या या माध्यमातून सातत्याने त्यांनी ब्रिजचा उठाव करत आहेत, पण प्रशासन यांना माघार प्रत्येक वेळा माघार घेण्याचा आणि त्यावर निकाल काही काढत नाही, याकडे कशा प्रकारे पाहता? काय
नाही, हा ते महत्वाचा प्रश्न आहे, निकाल काढत नाही, परंतु त्यासाठीच आज खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आंदोलन आम्ही तेच त्यांच्याशी वाद करत होतो की ज्या ज्या वेळेला हा आंदोलनाचा हत्यार घेतो त्यावेळेला प्रशासन जागं होतं. परंतु ह्या आपला समज झाला, त्यांनी काही करस्पॉन्डिंग आम्हाला दाखवली की सो अँड सो डेटला यांच्या माध्यमातून काही करस्पॉन्डिंग झालंय, त्या सगळ्या डेट त्यांनी आपल्याला दिसतं. आता सरकारच्या माध्यमातून काही योजना आपल्याला माहिती आहे की सरकारी काम 6 महिने थांब, परंतु सुभाषरावांचं त्याला सारखं पुशबॅक असल्यामुळं किंवा आंदोलन इसरा असल्यामुळं सगळ्यांना अपेक्षा आहे की ती कामं लवकर होतील असे त्यांनी काही पेपर आपल्याला कागदपत्र त्यांनी आम्हाला दाखवले. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये लवकर राज्याच्या ज्या खात्याकडे हा त्याचा अधिकार आहे त्यांच्याशी पण लवकरात लवकर मीटिंग लावू असं त्यांनी आज आश्वासित केलंय.
सर, तुमच्या देखील सूर्य वारंवार लढा तुम्ही दिलेला आहे, प्रशासनाकडून वेगवेगळी उत्तरं किंवा डावलण्यात देखील आलेलं होतं, त्यानंतर मात्र आता तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर समाधानकारक उत्तरं मिळालेली आहेत का? पुढची प्रोसेस तुम्हाला पटलेली आहे का?
पुढची गोष्ट म्हणजे अशी आहे की साहेब आज मिटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर थोडंसं मला ते याच्या पत्त्यावरून थोडंसं वाटायला लागलं की ब्रिज होण्याची शक्यता आहे आणि रामदास शेवाळे बापू आहेत ते आता मला वाटतं लवकर त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांची मिटिंग लावतील आणि मला थोडे बापूंच्याकडे बघून आशा वाटते की ते लवकर ब्रिजचं काम होईल असं मला आशा वाटते. तसे प्रभुदास भोईर आणि धर्मनाथ भोईर दादा आणि अनिल नाईक आणि जीवन गायकवाड आम्ही सर्व एकत्र प्रत्येक मिटिंगला आम्ही एकत्र असतो, पण यावेळेला थोडेसे त्या मिटिंगमध्ये थोडं वाटलं की त्यांचं पत्र आले की त्याच्यावर वाटलं की मंजूर होईल असं आशा आहे, शाश्वत मिळाले.
सर, तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनात महाराष्ट्र साहेब देशभराकडे बघितलं जातं आणि नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज महत्वाचा विषय तुम्ही घेऊन आले होते, काय भावना?
भावना म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिरपाडा गाव झाला, रोडपाली, कळंबोली सर्व गाव आहे, त्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि त्याच्यामध्ये आज व्यवस्थित तुम्हाला शेवाळे साहेब समजून सांगितलेलंच आहे. तर खरंच आज त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याला त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमचे गाववासी आहेत सर्व त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप शुभेच्छा आहे.
सर, आंदोलनाची दिशा आता इथे पुढे थांबवण्यात येणार आहे की नेमकं काय?
जसं आम्हाला मार्ग दिसेल तसं आम्ही चालणार आणि आज आम्हाला सुभाष गायकवाड जसं आम्हाला त्यांनी तो त्याचा त्याचा कार्य तो पुढे राहतो, आम्ही त्याच्या पाठीमागे असतो. तिथे तो आम्हाला सांगेल तिथे उभा राहा, तिथे आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
सर, प्रशासनाकडून काय तुम्हाला प्रत्युत्तर मिळालेले आहेत, काय सांगा?
बरेच वर्षापासून हा लढा चालू होता, पण या लढ्याला कधी यश येत नव्हता. आज सुभाषजी गायकवाड आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाला आणि MSRDCला आज या ठिकाणी नमतं केलेलं आहे. नमतं करण्याचं कारण की इथे अनेक संसार उद्ध्वस्त झाले, त्या रस्त्यावरती अनेक लोकांचे अपघात झाले, अनेक जिवंत हानी झाली, पण याचा बली कोण, हा बली कोणाच्या अंगावर टाकायचा? कारण की इथं कोणतंही प्रशासन या ठिकाणी आपली बाजू व्यवस्थित मांडत नाही. आताही या परिस्थितीत आम्ही पोलीस स्टेशनला आलो, आजही त्यावेळी आम्हाला जे उत्तर देण्याचे अपेक्षित होते तो उत्तर त्यावेळी फक्त आम्हाला त्या पुरतं ठेवलेलं आहे. पण हा लढा का थांबणार नाही. इथलं डिपार्टमेंट किंवा इथलं कुठल्याही शासन प्रवृत्तीला आम्ही जुमानणार नाही आहोत. जर त्यावेळी हा लढा जर आम्हाला व्यवस्थित रीतीने पार केला नाही तर शिवसेनेचे ते नेते आहेत, जिल्ह्याचे ते या ठिकाणी अध्यक्ष आहेत, शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, RPIचे आहेत, भीमशक्ती आहेत, हा राहणार आहे.
त्यांनी हे आंदोलन स्थगित केले असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
एक मिनिट.
अरे सर्वांसाठी
आणि काय मरणार तू कुठला याद मला सांग.
जवळजवळ 100च्या वर मेले असतील.
छत्रपती शिवाजी महाराज की.